डोणगावजवळील रस्त्याची दुरुस्ती करा, अन्यथा जेसीबीने रस्ता उखडून टाकणार, माजी मंत्री सुबोध सावजी यांचा इशारा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या मेहकर तालुक्यात ठिकठिकाणी रस्त्याची दैनिक अवस्था झाली आहे. संबंधित कंत्राटदार यांच्या निष्काळजीपणामुळे व जाणीवपूर्वक होत असलेल्या निकृष्ट कामामुळे अनेक ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांना तारेवरची अक्षरशः कसरत करून आपली वाहने चालवावी लागत आहेत. अनेक वेळा दुचाकी, चारचाकी वाहनांचे लहान मोठे अपघात होऊन अनेकांना अपंगत्व सुद्धा येत आहे. असाच प्रकार लोणी गवळी आरेगाव रस्त्यावरील डोणगाव जवळील निमजगा फाटा ते गोहगाव फाटा या रस्त्याची दैनिक अवस्था झाली आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. दुचाकी चालकांना जीव मुठीत घेऊन आपली वाहने चालवावी लागत आहेत. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा माजी मंत्री तथा माजी पालकमंत्री अकोला बुलढाणा जिल्हा सुबोध भाऊ सावजी हे हा रस्ता जेसीबीने उखडून टाकणार आहेत, असा इशारा त्यांनी दिलाय.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. माझं राहतं गाव डोणगाव. डोणगावच्या बाजूला दोन किलोमीटर रस्ता इतका खराब आहे की दर दर दुसऱ्या दिवशी किंवा रोज एक तरी अपघात तिथे होतो. लोणी गवळी ते आरेगाव या रस्त्याच्या मधात डोणगाव निमजगा ते गोगाव फाटा असा रस्ता आहे. डोणगाव ते आरेगाव रस्ता झाला तोही थातूर मातूर झाला. लोणी गवळी डोणगाव झाला तोही थातूर मातूर झाला. पण याच्या मधातला हा दोन किलोमीटरचा रस्ता बांधकाम झालंच नाही आणि त्याच्यामुळे लोकांना खूप परेशानी सोसावी लागते. ट्रॅक्टर चालत नाही, गाडी चालत नाही, बैलगाडी चालत नाही, माणसाला पायीसुद्धा चालता येत नाही. तर मी जाहीर केलं, या आठ दिवसात जर बी एम सी खात्यानं हा रस्ता चांगला करून नाही दिला तर मी स्वतःच्या मी स्वतः जेसीबीने हा रस्ता उखडून टाकेल आणि याची संपूर्ण जबाबदारी ही बी एम सी खात्यावर राहील. धन्यवाद.